गुरु खूप छान.
छान छान एकदम हा.
कसं वाटलं तुम्हाला हे भजन?
मला लिरिक्स आधी वेगळी वाटली.
तुझ्या ह्याच्यात थोडंसं दिसत आहे, पण 5Gच आहे ना माझं.
चांगलं दिसतंय.
थोडंसं असेल फाय तरी फाय. सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना shreeswamisamartha. इथे आईंकडे आम्ही भजन घेतोय आज मस्त. आज पूजा आहे आमच्याकडे सत्यनारायण.
ही बघा आमची कशी बहीण म्हटली.
हा, हे बघा आमची, हे आज पूजेला बसले होते, मोठ्या बहिणी आहेत.
काय म्हणते? अरे वा.
आणि काय आणि असं बाप्पांचं डेकोरेशन असं आहे छान.
मेकअप केली आहे.
बाबा मेकअप.
त्यांचा नाही गेला तो.
सर्व
काय केला तिने? काय? नाव आहे नाही नाही बोलतो म्हणजे कसं?
काय? आता कुठलं कुठलं घ्यायचंय आता भजन?
का ते स्वामी
बाबा 67 वर्ष
PDF पण येते ना?
हा, PDF.
Page number
27 ना, 11 आले.
दीदी गाना चला दो. हाँ, गाना नहीं, ये भजन हो रहा है. गणपति बाप्पा है ना, तो गणपति बाप्पा के लिए भजन है. हम लोग हर साल भजन करते हैं. ये सब अपनी फॅमिली है पूरी. आईंच्या इथे बघा स्वामींचा किती मस्त फोटो आहे, खूप सुंदर फोटो आहे.
27, याच्यामध्ये 27 पूर्ण आहे.
जास्त कडू आहे.
ये मुझे आता नहीं है.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, ए अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, बोला जय.
बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
बालपणी गेला तू सूर्याला धराया.
बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
धरणी धरणी गरजले आसमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
द्रोणागिरी साठी राया केले ते उडान.
द्रोणागिरी साठी राया केले तू उडान. द्रोणागिरी साठी राया केले तू उडान.
लक्ष्मणा आणि मूर्छा लागुनिया बाण. द्रोणागिरी साठी राया केली तू उडान.
द्रोणागिरी साठी राया केले उडान. द्रोणागिरी साठी राया केले उडान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
सीतामाई शोधासाठी गाठली करंगा. राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका.
जिथे राम नामाचा तू डंका.
सीतामाई शोधासाठी टाकली लंका, सीताराम नामाचा तू वाजविला डंका रे.
सीते नाम नामाचा तू वाजविला डंका.
वाईट खबरले सारे
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परी नावाचा रे अजूनही दरारा रे.
तुझ्या परिणामाचा रे अजून दरारा.
आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परी नावाचा रे अजूनही दरारा रे.
तुझ्या परिणामाचा रे अजून दरारा.
अरे धावले लंगरी आम्ही झालो रे हैराण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता
तुला रामाचं वरदान. तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. बोला जय जय हनुमान.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
बोलो सियावर रामचंद्र की राम भक्त हनुमान की
जय. जय.
कुठला कुठला? ए हा PDF 58 pages तुम्हाला पाठवलं होतं.
आता लाईव्ह टाकले.
44 मध्ये आहे पूर्ण.
हा?
लाईव्ह टाकले.
हा.
चालू आहे ना?
44 मध्ये आता कुठला कुठला पेज याच्यामध्ये?
चालू आहे.
हा, याच्या खालीच आहे. 44 मध्ये 26 पेज वर आहे.
बघतात सगळे ना.
हो,
स्वामी कृपा करी.
बघतात ना.
हा, त्याच्यामध्ये पण असेल स्वामींचं बघ, असं असं
कसं वाटलं तुम्हाला हे भजन? दिसतंय का तुम्हाला क्लिअर सर्व?
कारण इथे कसं वायफाय नाही आहे ना.
हा, थोडं नेट.
नेट थोडासा प्रॉब्लेम असू शकतो.
आता हे घ्यायला.
तेव्हा ते तांब्यात गरम केलंय.
पूर्ण बोलायचा वाक्य.
नाही, याच्यात दिसत नाही. काय, स्वामी कृपा कधी करणार?
आता भजन आहे.
ओके, आता पुढचं भजन आपलं आहे स्वामी कृपा कधी करणार. हा माझा भाऊ आहे जो मेन भजन घेणारा आहे इथे.
मेन बुवा.
हे छोटे बुवा.
हो.
मोठे बुवा.
छोटे बुवा.
छोटे बुवा.
शिकाऊ शिकाऊ बुवा आहे.
शिकाऊ.
हे अंडर ट्रेनिंग आहे सगळे.
आणि दाखवा तुमच्या दाखवा.
तुम्हाला दाखवा, तुम्हाला पण दाखवा.
शिकलेले बुवा.
मी पण शिकाऊ आहे, शिकाऊ आहे.
हे शिकलेले बुवा आहेत.
हे शिकायला आले, अंडर ट्रेनिंग.
हे सर्व शिकलेले बुवा. हे सर्व शिकलेले.
आई आई आई.
बुवा नाही, बुई नाही.
हे पण शिकलेले आहेत.
हे शिकलेले बुवा.
शिकलेले.
शिकलेले बुईन.
बुई. शिकलेले बुई.
बुईन.
बुवा होऊन जाईल असं.
क्लिअर नाही दिसत, क्लिअर नाही दिसत निष्ठा.
हा, थोडस ना ब्लफिंग असेल पण ठीक आहे.
हा का, ब्लर होतं का?
हा, पण वर खाली होईल, थोड्या वेळाने होईल.
स्वामी कृपा कधी करणार, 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 स्वामी कृपा कधी करणार,
स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
तव चरणाचे दर्शन आता, तव चरणाचे दर्शन
तव चरणाचे दर्शन आता, तव चरणाचे दर्शन
तव चरणाचे दर्शन आता, मला कधी करणार, स्वामी
कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
मी अपराधी पापी पापी, मी अपराधी पापी पापी.
मी अपराधी पापी
अहंकार अज संतापी. दीन पतितया भववाराला भूरी करी करना.
स्वामी कृपा करी करना, स्वामी कृपा करी करना, स्वामी कृपा करी करना.
मल मदनाची जोडी नामी, मल मदनाची जोडी नामी.
मल मदनाची जोडी नामी, मल मदनाची जोडी नामी.
व्यवहारी मन जडले कामी, व्यवहारी मन जडले कामी.
व्यवहारी मन जडले कामी, व्यवहारी मन जडले कामी.
ज्ञानाचा तिमिर हराया, ज्ञानाचा तिमिर हराया.
ज्ञानाचा तिमिर हराया, ज्ञानाचा तिमिर हराया.
ज्ञानाचा तिमिर हराया. सूर्य कधी. आतुर झाली तुम्हा पहाया, आतुर झाली तुम्हा पहाया.
आतुर झाली तुम्हा पाहाया, आतुर झाली.